रसिक मित्र हो, नमस्कार. मी आज आपणासमोर माझी कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे सुखाचा मंत्र. वारंवार करता व्हाल निष्णात, क्षणाक्षणान कणाकणान आपले जीवन ते फुलवाल. प्रेमाने समदृष्टीने जगाकडे पहाल, आपला तो आहेच आपला, जो दुसऱ्यासही माने आपला, त्यासही सुख देण्यास झटेल, तो दुःखी या जगी कसा राहील. देण्यात सुख सामावल आहे, देण्यान सुख वाढत आहे. भूमीस देता चार दाणे, पोत्याने भरभरून येत आहे. जे जे आपण देत जाल, तेच दुप्पट परतून आपणाकडे येईल. हे सांगण्याची काय गरज, तेच तेरे आहे कर्माचे गोमटे फळ. ही माझी कविता आपणाला आवडली असेलच. ही माझी कविता आपण प्रसारित करा. त्याचप्रमाणे माझं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर ते आपण सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.